नाशिक येथून निघालेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या रथाचं राजस्थानमध्ये राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते पूजन करून रथ दिल्लीच्या दिशेने रवाना केला आणि या सोहळ्यात डॉक्टर विलासभाऊ पांगरकर, परमेश्वर नलावडे यांच्यासहित अनेक नागरिक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
मोठ्या उत्साह, आनंदाच्या उत्साह वातावरणात या ठिकाणी हा कार्यक्रम सोहळा पार पडत आहे. तरी मोठ्या संख्येने आपण घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
हाँ हाँ हाँ, न्यूज़ रिपोर्टर है, न्यूज़ रिपोर्टर. हाँ,
ज़्यादा आगे नहीं, ज़्यादा आगे नहीं, पीछे आइए.
हाँ बस. नाही कोण परमेश्वर भाऊ समोर नाही.
छत्रपती संभाजी महाराज की
शिवाजी महाराज की जय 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 भवानी.
जय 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 जय
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय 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 भवानी.
जय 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 शिवराय.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या जयंतीनिमित्त आपल्या महाराष्ट्राचे लाडके आमचे सर्वे सर्वा आदरणीय हरिभाऊजी बागडे नाना, महामहिम राज्यपाल राजस्थान, हे आज धर्मवीर संभाजी महाराज जयंतीनिमित्त वेळातून वेळ काढून त्यांनी वेळ दिला आणि राजभवनमध्ये धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती अति उत्साहात साजरे करण्याची परमिशन दिली आणि ते स्वतः अग्राने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी नानांचे आभार मानतो. परंतु नानाला यावेळेस एकच सांगू इच्छितो, नाना तुम्ही आता शुभ आशीर्वाद पर म्हणा धर्मवीर संभाजी राजे यांच्यावर दोन शब्द बोलावेत अशीच विनंती करतो.
डॉक्टर पांगारकर, नलावडे, जाधव आणि सर्वच महाराष्ट्रातून आलेले आणि राजस्थानमधून आलेले उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे चिरंजीव हे आपल्याला माहीत आहे. परंतु छत्रपती संभाजी महाराजांचा औरंगजेबाने जो छळ केला, खरं म्हणजे संभाजी महाराजांनी जर धर्म बदलला असता तर त्यांना कुठलाही त्रास झाला नसता आणि ते राजे म्हणून राहिले असते. पण धर्माभिमानी, धर्मवीर असे संभाजी महाराज यांना औरंगजेबाने अक्षरशः हाल हाल करून मारलंय. शुरू में तो उनकी जीवा काट ली, आँख फोड़े और आंख पे जो जख्म हुई उसमें भी मीट का पानी, नमक का पानी छिड़का के उनको बहुत तकलीफ दी. और उन्होंने, औरंगजेब ने ये भी कहा था कि तुम मुस्लिम धर्म स्वीकारो और मैं आपको सब माफ कर देता हूँ. उनके बेटे भी उनको देने को तैयार हुए, लेकिन संभाजी महाराज धर्माभिमानी थे, उन्होंने माना नहीं. लेकिन उन्होंने औरंगजेब के उनके टुकड़े टुकड़े करके नदी में फेंक दिए और जो नदी में फेंके वो जो बहते गए तो बाजू के गांव के लोगों ने उनको पता चला कि ये आदमी के ही टुकड़े हैं, शायद संभाजी महाराज को काट कर यहाँ फेंका होगा. फिर उन्होंने सब वो टुकड़े जमा किए और वो शिला के आदमी तरीका जा जा वो सिलाना ठीक रहा, वो सिलाया और फिर उनकी अंत्य यात्रा की। अंत्य यात्रा में भी कोई वहाँ जमीन देने को तैयार नहीं था औरंगजेब के डर से, लेकिन एक वहाँ का कोतवाल था, वो कोतवाल ने उनकी जमीन दी और वहाँ उनका अंत्यविधि हो गया। और जिन लोगों ने ये सब टुकड़े इकट्ठा करके सिलाई करके उनको अंत्य संस्कार किए, तो उसके सरनेम भी वहां से बदले, उसके सरनेम भी वहां से बदले। पहले जो सरनेम हो गए वो नहीं रहे और उसके सरनेम वो शिवले, शिवले वो देह के जो टुकड़े उन्होंने सिलाई की थी उनको मराठी में शिवले ऐसे बोलते, तो शिवले नाम उनका पड़ गया, अभी भी वो शिवले। और ऐसी स्थिति में हमारे छत्रपति संभाजी महाराज देश धर्म पर मिटने वाला एक ही शिवा का छावा था, शिवा का छावा था।
धन्यवाद नाना.
दुसऱ्या राज्यात आलेलो आहोत आणि हा संदेश आपल्याला इथून राजभवन आहे. आपली शिस्त म्हणजे एकदम शिस्त धरून आपण हा कार्यक्रम पार पाडतोय. या कार्यक्रमासाठी आपले सुशील भाऊ जाधव यांनी जे वेळोवेळी आपल्याला सहकार्य केलं आणि खरोखर हे राजभवन ज्यांच्यामुळं आपण बघतो, ज्यांनी मेहनत केली, त्या मेहनतीला सुशील भाऊ जाधव यांचा आपण टाळ्या वाजवून गौरव करू. आज बघा.
छत्रपति संभाजी महाराज ये हिंदवी स्वराज्य के संस्थापक छत्रपति शिवाजी महाराज के सुपुत्र थे। उनकी कल जन्म दिवस है और वो मनाने के लिए महाराष्ट्र के नासिक के विशेषतः संभाजी महाराज का बड़ी प्रतिमा लेकर
कट नाही होतो,
दिल्ली आज पहुंचने वाले हैं और कल दिल्ली में उनकी जयंती धूमधाम से मनाई जाएगी। छत्रपति संभाजी राजे का औरंगजेब ने
कट नहीं होतो.
बहुत सारा उन्हीं को तकलीफ दी, उनकी जीवा काटी, आग फोड़े, शरीर के टुकड़े टुकड़े किए।
ब्राईटनेस करू का? नाही नाही, राहू द्या, फक्त असं घ्या. तो ये जो है ना, ये ऐसा रहो, कट मत, ये कट मत होने दो,
ये केवल तुम हिंदू धर्म छोड़ो और मुस्लिम धर्म में आओ, इस कारण औरंगजेब ने उन्हें मारा है। लेकिन संभाजी राजे
ऐसे रखो, हिलाओ मत उसको.
ये छत्रपति शिवाजी महाराज के सुपुत्र थे और शिवाजी महाराज ने भी हिंदवी स्वराज्य की स्थापना की थी और इसीलिए हिंदुत्व की संभाजी महाराज के मन में, दिल में कुट कुट कर हिंदू धर्म की बात थी और इस कारण वो अपना धर्म नहीं छोड़ना चाहते थे, चाहे कुछ भी हो। और ऐसी स्थिति में हमारे छत्रपति संभाजी महाराज देश धर्म पर मिटने वाला एक ही शिवा का छावा था। ये हमारे महाराष्ट्र में घुसते थे, बोलते थे और उन्होंने वो सही करके दिखाया। कल उनकी जयंती के लिए आप सभी उन्हें प्रणाम करें, उन्हें श्रद्धांजलि दे। धन्यवाद।
छत्रपति शिवाजी महाराज या संभाजी महाराज जब दरबार में आते थे, वहाँ पे जो ललकारी होती थी, अब मैं वो देने जा रही हूँ. आप सब एकदम स्थित उभा रहूंगी. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की। महाराज क्षत्रिय कुलावतंस धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद बुद्धिवंत कीर्तिवंत धनवंत सामर्थ्यवंत कुलवंत महापराक्रमी महातेजस्वी रणधुरंधर सर्जा महामृत्युंजय स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की। नमः पार्वती पते, हर हर महादेव, हर हर भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे। धन्यवाद.
शहरातील पाटणी चौका चौकात 12 तारखेला एक दुचाकी पाडल्याच्या कारणावरून दोन युवकांमध्ये वाद झाला. परिणामी भांडण विकोपाला गेले व एका गटातील तरुणांनी गावातील 30 ते 40 जणांना बोलवले व 10 ते 12 दुचाकी लाठ्या काठ्यांनी फोडल्या. वाशिमचे दंडे चौक भागात मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली. तसेच परिसरातील अनेक दुचाकी व चारचाकी वाहनांची तोडफोड करण्यात आली. तोडेगाव मस्जिद समोर 60 ते 70 लोक लाठ्या काठ्या घेऊन धिंगाणा घालत असताना घटनास्थळी पोलीस पोहोचले व पुढील अनर्थ टळला असला तरी मस्जिद समोर जमलेल्या लोकांकरवी दगडफेक सुरू असल्यामुळे चक्क पोलिसांना देखील स्वतःचा बचाव करावा लागत होता. जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्यासह पोलिसांचा ताफा घटनास्थळी आल्यानंतर 60 ते 70 समाजकंटकांचा जमाव घटनास्थळावरून पसार झाला. सध्या परिस्थिती आटोक्यात असून कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असं जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
ते पाय नाही.
अरे त्या पाहणं राजो, त्या माणसा डोकं फुटलं. अरे तुम्ही पोलीस बोलवा ना, मग पोलीस बोलवा ना, पोलीस. अहो अजून बोलवा ना.
का तुम्ही पळा लागले?
अहो आमच्या घरानं घुसायलेत ना ते.
आता इकडे पळा लागले ना तुम्ही.
अ शांभो, एक फोन लाव ना, पोलीस बोलव ना अजून.
सर्व बंद करते. एक डायरेक्ट त्या SP phone लाव. हे पळा लागले म्हणजे गांडे धंदे आपले का?
अबे लाव ना बजरंग दलवाल्याला फोन, चाललं.
गजूभाऊ, त्या सोनू भाऊ पहा किती लागलं, त्याचं डोकं इकसं फुटलं.
कल रात 10 बजे के करीब पाटनी चौक वाशिम यहाँ से दो युवक मोटरसाइकिल पर गुजर रहे थे. उनकी वहाँ से एक फेरी वाले के साथ झड़प हुई. उसके बाद वो उस मोटरसाइकिल पर सवार युवकों ने तीसरे आदमी को हाथ पे वार किया है. वो आदमी अभी हॉस्पिटल में ट्रीटमेंट ले रहा है. उसके बाद वाशिम में दो गुटों, दो विशिष्ट समाज के लोग आमने सामने आकर दगड़ फेंक करने की कर रहे थे, तो उतने में पुलिस ने वहाँ हस्तक्षेप किया और लोगों को वहाँ से हटाया. इसमें पुलिस स्टेशन को 3 गुने दाखिल किए हैं और उसमें 6 आरोपी अटक किए हैं. इसमें कोई भी सीरियस या गंभीर जख्मी नहीं है. जिसको भी छुटपुट लगा है वो अभी घर पर चले गए हैं. पुलिस की पेट्रोलिंग जारी है, हर जगह पर बंदोबस्त लगाया है. कोई किसी भी अफवाह पर आप विश्वास ना करें. कुछ ऐसी बात है तो पुलिस स्टेशन में तुरंत बताए, वो पेट्रोलिंग जारी है.
ओके सर, बोला ना, बोला ना.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज ठिकठिकाणी रथयात्रा काढण्यात आली आहे. न्यू महाराष्ट्र सदन येथे छत्रपती संभाजी महाराज गौरव रथयात्रेचे आगमन झाले. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव त्यावेळी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
महाराष्ट्र सदन न्यू दिल्ली येथे अश्वरूढ पुतळ्याची रथयात्रा येऊन पोचलेली आहे. आपण बघतो आहे मोठ्या उल्हासात ही भव्य रथयात्रा, अश्वरूढ रथयात्रेचं महाराष्ट्र सदन येथे आगमन होत आहे. या आगमनात मोठ्या जल्लोषात घोषणाबाजी आणि दमदून गेलेला आहे. महाराष्ट्र सदनाचे हे दृश्य आपण बघतो आहे. या दृश्यामध्ये स्वतः प्रतापरावजी जाधव, केंद्रीय राज्यमंत्री विलासभाऊ पांगारकर, किशोरजी चव्हाण, विजय काकडे पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवभक्तांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. नेमकं काय घडतं आहे, कशा पद्धतीचा हा जल्लोष आहे, ही रॅली पूर्ण झालेली आहे. 5 किलोमीटर दिल्लीतनं ही रॅली आल्यानंतर आपल्यासोबत आहेत केंद्रीय राज्यमंत्री आयुष मंत्रालय प्रतापराव जाधवजी. काय म्हणतायत बघूया.
आपल्या या देशाच्या राजधानीमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती या आपल्या महाराष्ट्र सदन या ठिकाणी साजरी होत आहे. खरं म्हणजे हा जो छत्रपती संभाजी महाराजांचा जो रथ आहे तो महाराष्ट्रातून नाशिक येथून जवळपास 1200-1300 किलोमीटरचं अंतर त्या ठिकाणी कापत आज दिल्लीमध्ये पोहोचलेला आहे. आणि आज संध्याकाळी 6 वाजता अनेक सेलिब्रिटींच्या उपस्थितीमध्ये अतिशय चांगल्या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. तरी दिल्लीतील सर्व तमाम हिंदू मराठी बांधवांनी या कार्यक्रमाला यावं असं आग्रहाचं निमंत्रण त्यांना.
आजच्या पहिल्यांदाच हा कार्यक्रम होतोय, त्याबद्दल कसा अनुभव आला?
हे बघा, छत्रपती संभाजी महाराजांची जयंती जरी पहिल्यांदा दिल्लीमध्ये होत असली तरी सगळ्या देशाला माहीत आहे की मराठ्यांनीच दिल्लीचं तख्त त्या ठिकाणी राखलेलं आहे. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केल्यानंतर खऱ्या अर्थानं त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये विस्तार आणि त्याचं रक्षण करण्याचं काम धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. एक कट्टर हिंदुत्ववादी ते होते. त्यांनी धर्मासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिल्याचं सुद्धा आपण सगळेजण त्या ठिकाणी जाणतो. आणि म्हणून अशा या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो आणि त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
छान आज चित्ररथ आपला रथयात्रा महाराष्ट्र सदन येथे पोहोचले आहे. कसा अनुभव होता आणि काय अडचण आली तुम्हाला, कसा प्रसंग होता?
धर्मरक्षक संभाजीराजे यांच्या गौरव यात्रेची आपण 9 तारखेपासून नाशिकमधून सुरुवात केली. संभाजीनगरपासून आपण 4 राज्यातून ही यात्रा आणलेली आहे आणि ह्या यात्रेचं खरं म्हणजे कौतुक एवढंच करावं लागत का आपले शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यावेळेस त्यांनी जयंतीला मान्यता दिली आणि आज आपले शेतकरी राजाचे म्हणजे आज आपण शेतकरी राजा म्हणतो, याच्यातले उन्हातान्हातले शेतकरी आपले प्रतापदादा जाधव हे खरोखर आज शेतकरी म्हणून संभाजी राजांच्या जयंतीला आज उन्हामध्ये रथावर 5 किलोमीटरची ही यात्रा त्यांनी केली.
बाईक चालू आहे.
तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि रस्त्यात ज्या ज्या हिंदू धर्माच्या लोकांनी शिंदे साहेबांचं कौतुक करून आपल्याला सहकार्य केलं आणि खरं तर आपले दानवे दादा त्यांनी सुद्धा खूप मोलाचा वाटा याच्यात घेतलेला आहे. सरकटे साहेब आहेत, किशोरभाऊ चव्हाण आणि आलेले सगळे शिवप्रेमी, त्यांचं मी अभिनंदन करेन, पत्रकारांचं अभिनंदन करेन, कारण आम्हाला काय बोलावं हेच आता बाकी राहिलं नाही. एवढ्या उन्हामध्ये सगळ्या शासकीय डिपार्टमेंटनी ही सहकार्य केलेलं आहेत आणि आपण दिल्लीला येऊ का नाही हाच प्रश्न होता. पण जेव्हा शूरवीर मराठे इथं असतात जाधव साहेबांसारखे, तेव्हा कधी कोणाला घाबरायची गरज नाही. पुढच्या वेळेस साहेब आम्ही ठरवलेलं आहे का आग्र्याला छत्रपती संभाजीराजेंची जयंती 11 वाजता होणार, तिथं आपला स्टॅच्यू रथ पोहोचणार आणि नंतर संध्याकाळी दिल्लीला होणार. त्याही याला तुम्ही शुभेच्छा द्यावं. आणि संध्याकाळी जो सांस्कृतिक कार्यक्रम सरकार घेत आहे, आम्ही महाराष्ट्रातल्या सरकारचं अभिनंदन करल, केंद्रातल्या सरकारचंही अभिनंदन करल आणि आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.
सिंदखेड राजा व देऊळगाव राजा तालुक्यातील शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा आज दुपारी उपविभागीय कार्यालयावर धडकला. राज्य सरकारने 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान दिलेली कर्जमाफी आणि पीक विमा योजनेचे आश्वासन अद्याप पूर्ण झाले नसल्याने शेतकरी वर्गांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. शेतकरी कृषी योद्धा समिती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चात हजारो शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. आंदोलनाचे नेतृत्व दिलीप भाऊ चौधरी, बालाजी सोसे, गजानन जायभाये, ज्ञानेश्वर खरात, शिवसेना आमदार सिद्धार्थ खरात, छगनदादा मेहत्रे, बद्रीनाथ बोडखे, संजीवनी वाघ यांनी केले. मोर्चेचे रूपांतर सभेत झाले असता बालाजी सोसे यांनी स्पष्ट इशारा दिला, जर 1 जूनपर्यंत कर्जमाफी आणि पीक विमा दिला गेला नाही तर 2 जूनपासून मुंबईकडे जाणारे सर्व रस्ते ठप्प करण्यात येतील. छगनदादा मेहत्रे यांनी सांगितले की कर्जमाफीसाठी जर आमदार खासदार येत नसतील तर त्यांची गावबंदी करा. आमदार सिद्धार्थ खरात यांनी विधानसभा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवल्याचं सांगितलंय. त्यांनी शासनाच्या खोट्या हमीभावाच्या धोरणावर जोरदार टीका केली. आजही शेतकऱ्यांकडे गोदामात 25% सोयाबीन शिल्लक आहे, मात्र त्याला योग्य दर मिळत नाही. सभेत स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना 25 लाखाची मदत तसेच सिंचनासाठी ठळक ठेवण्या प्रकल्पाचे पाणी मिळावे अशा मागण्या मांडण्यात आल्या. कार्यक्रमाच्या शेवटी उपविभागीय अधिकारी कार्यालयातील प्रभारी अधिकारी वैशाली डोंगरजाळ यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक ब्रह्मदेव शेळके, PSI Balaji Sanap तसेच गुप्तचर विभागाचे श्रावण डोंगरे यांच्या उपस्थितीत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. हा लढा आता थांबवायचा नाही असा शेतकऱ्यांचा निर्धार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाबासाहेब कुटे यांनी.
आज जो मोर्चा काढलाय, काय नेमकं तुमचं मागण्या होत्या?
नेमका मोर्चा काढण्याचा उद्देश शेतकऱ्याला कर्जमुक्ती मिळायला पाहिजे आणि पीक विमा हा सरसकट मिळायला पाहिजे. आणि कर्जमुक्ती मिळण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातील टोटल शेतकरी एकत्र आलो आहे आणि महाराष्ट्रातील टोटल शेतकरी एकत्र येऊन एक खूप मोठं आंदोलन 288 आमदाराच्या विरोधात उठवणार आहे. आणि प्रत्येक खेड्यात जो आमदार आमदार विधानसभेत शेतकऱ्याच्या विषयी प्रश्नाविषयी आवाज उठवणार नाही, प्रत्येक खेड्यात या 288 आमदाराला आम्ही बंदी करणार आहे आणि या माध्यमातून शेतकऱ्याची कर्जमुक्ती आणि पीक विमा हा मिळालाच पाहिजे आणि मिळवून घेणारच आहे. त्याशिवाय आम्ही सर्व महाराष्ट्रातील शेतकरी आता स्वस्थ बसणार नाही.
काय नेमकं कर्जमुक्ती संदर्भात अभियान सुरू आहे?
कर्जमुक्ती आणि पीक विमा हे दोन्ही आमचे आजचे मोर्चे हे संयुक्त आहे. आम्हाला 1 जूनपर्यंत जर सरसकट शेतकऱ्याला, बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जर पीक विमा मिळाला नाही तर 2 जूनला मुंबईमध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी मंत्रालयाच्या दारात येणार आहे आणि आमचं निवेदन जर मुख्यमंत्र्यांनी जर स्वीकारलं नाही तर मंत्रालयाच्या दारामध्ये आम्ही पीक विमा आणि कर्जमाफीचे फॉर्म मंत्रालयाच्या दारामध्ये फेकणार आहे. आणि एवढं करून जर पोलिसांना समोर करून जर आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला तर बुलढाणा जिल्ह्यामधून जाणारे सर्व महामार्ग मुंबईला जाणारे आम्ही बंद करणार आहे. त्यात मुख्य मार्ग असणारे समृद्धी महामार्ग, नंतर मेहकर सिंदखेड राजा आणि चिखली देऊळगाव राजा हे मार्ग बंद राहणार आहे. एकतर पीक विमा द्या, नाही तर शेतकऱ्याला बलिदान घ्या शेतकऱ्याचं, हे ब्रीद वाक्य आमचं राहणार आहे. तुम्ही आम्हाला गोळ्या जरी झाडल्या तरी चालेल, पण आता हे आंदोलन थांबणार नाही.
बोलो. आश्वासन दिलंय सरकारनं कर्जमुक्तीचं.
सरकारनं शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे. मूळतः सरकारच्या हातात लॉ अँड ऑर्डर आहे. सरकार जे फसवणूक करतं त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला सांगतं. मग आता सरकारवर गुन्हा का दाखल करू नये 420चा? सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. त्याचबरोबर पीक विमा तोंड पाहून पीक विमा टाकण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. आम्हाला जर सरकारनं संधी दिली तर आम्ही सरकारच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी करून संपूर्ण भ्रष्टाचार ओपन करू शकतो. त्याच्यानंतरचा महत्वाचा विषय म्हणजे 12,000चे 15,000 देतो म्हटले, त्याच्याबद्दलची आर्थिक तरतूद अर्थसंकल्पात केलेली नाहीये, कर्जमाफीच्या आश्वासनाची तरतूद केलेली नाहीये आणि कुठल्याच प्रकारचे म्हणजे शेतकरी महिला असेल तर तिला लाडक्या बहिणीचा म्हणजे योजनेचा लाभ मिळत नाहीये. म्हणजे सर्व स्तरातून शेतकऱ्यांच्या महिलावर त्या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय केला जातोय आणि हे सरकार शेतकऱ्यांसाठी कर्दनकाळ ठरलेलं आहे. या सरकारला येत्या काळामध्ये आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. यांचे पालकमंत्री असो का मंत्री असो, यांचे कपडे फाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा माझा त्यांना इशारा आहे. अभी तो सुरुवात है, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.